राज्यातील राजकारणात सध्या अनेक घडामोडी घडतायत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर या पक्षाचे दोन गट पडले. यानंतर दोन्ही गटातील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप, टीकांच्या फैरी झडत असल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर सरकारमध्ये अजित पवार गट सामील झाल्यानंतर तर याचं प्रमाण खूपच वाढलं. आता तर विरोधक सोडा, मात्र महायुतीमधील नेत्यांमध्येच संघर्ष पाहायला मिळतोय. गजानन कीर्तिकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत. सत्ता संघर्षानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलं, तर त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे ठाकरे गटात आहेत. मात्र सध्या या कीर्तिकर कुटुंबामध्ये मोठा फॅमिली ड्रामा घडतोय. तो नेमका काय आहे आपण आज पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी केलेल्या एका आरोपामुळे सध्या गजानन कीर्तिकर चांगलेच चर्चेत आहेत. तो आरोप असा होता की अमोल कीर्तिकर यांना बिनविरोध खासदार बनवून देण्याचा कट गजानन कीर्तिकर यांचा होता.
मला वाटतं शिशिर शिंदेंची भूमिका अत्यंत योग्य आहे, कारण अस्तनीतले निखारे जवळ बाळगून त्याचा पक्षाला आणि पक्षाच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी त्रास होतो आणि विरोधक असेल तर विरोधक म्हणून आपण त्या ठिकाणी भूमिका घेऊ शकतो, पण आपल्यात राहूनच आपल्या विरोधी भूमिका असेल ते खूप अडचणीचं आणि घातपाताचं ठरू शकतं. माझा तर जाहीर आरोप आहे की गजानन कीर्तिकरांचा कट होता, एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची, अमोल कीर्तिकर समोर गजानन कीर्तिकर उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि विड्रॉवलच्या वेळेला गजानन कीर्तिकर फॉर्म विड्रॉ करणार आणि बिनविरोध आपल्या मुलाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आणायचं, अशा प्रकारचा पूर्वनियोजित कट होता, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
तर दुसरीकडे शिवसेनेचे उपनेते shishir shinde यांनी गजानन कीर्तिकर यांची तात्काळ पक्षातून हकलपट्टी करा अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. त्यामुळे गजानन कीर्तिकर हे आपल्याच पक्षात एकटे पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
पक्षशिस्त कशी असावी, पक्षशिस्त म्हणजे काय हे गजाभाऊंना पण सगळं चांगलं माहिती आहे. अशा वेळेला दीड वर्षापूर्वी आम्ही जे काही सत्तेत आलो त्यानंतर गजाभाऊंनी काल जे काही प्रकारची वक्तव्य केली ही एक शिवसैनिक म्हणून मला चीड आणणारी वाटली.
मला चीड आली आणि दुसरं असं, शिवसैनिकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारी ही वक्तव्य आहेत, शिवसैनिकांचं मनोधैर्य खच्ची करणारी ही वक्तव्य आहेत, अशी माझी भावना झाली आणि म्हणूनच त्याचा उद्रेक या पत्रातून झालेला आहे.
विशेष म्हणजे ठाकरे गटानं अमोल कीर्तिकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं केल्यानंतर गजानन कीर्तिकर यांनी लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याचंही बोललं जातं. लोकसभा निवडणुकीत राज्यातील पाचव्या टप्प्यातील मतदानाच्या दिवशी शिवसेना नेते आणि माजी खासदार गजानन कीर्तिकर यांनी आणि त्यांच्या पत्नी यांनी पक्षविरोधी वक्तव्य करून विरोधी पक्ष ठाकरे गटाची बाजू घेतली आहे. त्यामुळे मातोश्रीचे लाचारश्री होणाऱ्यांना पक्षातून त्वरित बाहेरचा रस्ता दाखवावा अशी मागणी शिवसेना उपनेते shishir shinde यांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. shishir shinde यांच्या या मागणीनंतर चिरंजीव अमोल कीर्तिकर हे वडिलांसाठी धावून आलेत. माझं नाव कीर्तिकर आहे आणि ते कायम राहणार आहे. दहा वर्ष माझ्या वडिलांनी केलेल्या कामाचा मला फायदाच होईल असं विधान अमोल कीर्तिकर यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात कीर्तिकर बाप लेकाचं नेमकं चाललंय तरी काय अशी चर्चा सुरू झाली आहे. तर यानंतर गजानन कीर्तिकर यांनीही आपली बाजू स्पष्ट केली आहे. माझं जे काही म्हणणं आहे ते मी आमच्या शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडेल. वायकर जिंकले काय आणि हारले काय त्यात माझा काय दोष असं म्हणत त्यांनी shishir shinde यांना उलट सवाल केला आहे. खरं तर वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अमोल कीर्तिकर आणि शिंदे गटाचे रवींद्र वायकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. याशिवाय अमोल कीर्तिकर यांचा विजय झाला तर वडील म्हणून तुम्हाला कसं वाटेल असं विचारण्यात आल्यावर मला आनंदच होईल असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानानंतर तर आणखीनच संभ्रम वाढलाय. विशेष म्हणजे अमोल कीर्तिकर यांच्या मातोश्री देखील या प्रकरणी मागे नाहीयेत. गजानन कीर्तिकर शिवसेनेच्या शिंदे गटात असले तरी त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांचा त्यांच्या मुलाला म्हणजेच अमोल कीर्तिकरांना पाठिंबा आहे. गजानन कीर्तिकर यांनी या निवडणुकीत वायकरांचा प्रचार केला तर कीर्तिकरांचं कुटुंब अमोल कीर्तिकरांच्या बाजूने उभं होतं. मी माझ्या मुलाला मत दिलंय. गजानन कीर्तिकर हे जरी शिंदे गटात असले तरी आम्हाला त्यांचा निर्णय मान्य नाहीये. मी त्यांना शिंदे गटात जाऊ नका असंही सांगितलं होतं असं गजानन कीर्तिकर यांच्या पत्नी म्हणाल्या होत्या. आता भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी केलेल्या आरोपानंतर तर खरंच अमोल कीर्तिकर आणि गजानन कीर्तिकर यांचं नेमकं चाललंय तरी काय हाच विचार करून राजकीय विश्लेषकही बुचकळ्यात पडले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.